चला आज बनवूया केशवर्धक तेल. आवळा किती केश गुणधर्माचा आहे आपण सगळे जाणतोच. तर ताजे आवळे घेतलेले आहेत, जास्वंदीची फुलं, जास्वंदीची पानं आणि ताजा कढीपत्ता घेतला आहे. त्याच्यासोबत आपण घेतला आहे कोरफड. तर आता कोरफडीचा गर काढून घ्यायचा आहे. जास्वंदाची पानं बारीक करून घ्यायची आहेत, कढीपत्तासुद्धा बारीक करून घ्यायचा आहे, आवळासुद्धा आपल्याला बारीक चिरून त्याला वाटून घ्यायचा आहे. त्याच्यासोबत आपण ह्या केशवर्धक तेलामध्ये वापरणार आहोत मेथीदाणा बारीक पूड करून, त्याच्यानंतर कापूर, बदाम, एक अख्खं लिंबू आपण सालासहित घेणार आहोत. तर लिंबू आणि कापूर याचा उपयोग होतो अँटीबॅक्टेरियल, अँटीव्हायरल, म्हणजे केसामध्ये कोंडा होणे, खाज होणे, बारीक पुरळ होणे, वातावरणात जे प्रदूषण असतं त्यामुळे डोक्यात खाज येणे, बारीक असे हाताला खवडे होणे, हे सगळं कमी होण्यासाठी. बदाम तर केशवर्धक आहेच, मेथीसुद्धा केसांना ग्रोथ होण्यासाठी, म्हणजे ह्यात जे कॅल्शियम आहे त्याचा परिणाम आपल्या केसांची वाढ होण्यासाठी होतो. एक किलो आपण घेतलं खोबऱ्याचं तेल आणि एक किलो आपण घेत आहोत तिळाचं तेल. हे मी आवळे चिरून घेतले, याला आता मी पुन्हा मिक्सरमध्ये बारीक करणार आहे. हा कोरफडीचा गर काढून घेतला, दिसतोय ना. प्राजक्ताची पानं जी आपण धुवून घेतली होती आणि कढीपत्त्याची पानं बारीक करून हे त्याचं मिश्रण आहे. याच्यामध्ये आवळासुद्धा घालायचा आहे बारीक करून आणि त्याचा काढा करायचा आहे, म्हणजे जेवढं मिश्रण होईल त्याला उकळवून अर्ध करायचं आहे. आणि हा जो कोरफडीचा गर आहे त्याला आपण काढ्यामध्ये नाही घालणार आहोत, याला आपण डायरेक्ट तेलामध्ये उकळवताना मिक्स करणार आहोत. हा काढा आता मी उकळवायला गॅसवर ठेवला आहे. याच्यामध्ये आहे प्राजक्ताचा पानांचा मिश्रण, आवळ्याचं बारीक केलेलं मिश्रण आणि कढीपत्त्याची बारीक केलेली पानं. आता ह्याला अजून पाणी घालणार आहे मी आणि उकळवून याचं अर्ध करते मी, म्हणजे तो काढा तयार होईल.
ही मी बदामाची पूड करून घेतली आहे, मेथीची पूड आहे ही, आणि हे कापूर मात्र आपल्याला हातानेच असा बारीक करून मिक्स करायचा. आता इथे एकीकडे काढा तयार होतोय, उकळतोय काढा इकडे, असा मी दोन ठिकाणी ठेवला आहे होण्यासाठी लवकर. काढा उकळल्यानंतर तो गाळून घ्यायचा आणि आपले जे दोन्ही तेल आहेत, तीळ तेल आणि खोबऱ्याचं तेल, त्याच्यामध्ये हा काढा आपण मिक्स करणार आहोत. आणि एवढा वेळ तेलाला उकळवायचं आहे की हा काढा त्यामध्ये पूर्ण सिद्ध झाला पाहिजे, म्हणजे तेलामध्ये पूर्ण हा काढा आटला पाहिजे. म्हणजेच त्याच्या औषधी वनस्पती ज्या केसांसाठी उपयुक्त आहेत त्याचा अर्क हा तेलामध्ये उतरेल. जेव्हा तेल पूर्ण तयार होईल आणि आपण गॅसची ज्योत बंद करू त्याच्यानंतर बदाम आणि मेथी मिक्स करायची आहे. तीच उष्णता तेवढी याला पुरेशी होते. आणि कापूर जो आहे तो तेल थोडंसं थंड झाल्यानंतर आपल्याला कापूर घालायचा आहे आणि तेल थंड झाल्यानंतरच आपल्याला हा काढून ठेवलेला कोरफडीचा गर घालायचा आहे. तेवढी उष्णताच या दोन द्रव्यांना पुरते आणि तेल पूर्ण थंड होईपर्यंत याचा अर्क पूर्ण तेलामध्ये उतरतो. आणि त्यानंतर तीन वेळेस तेलाला गाळून घ्यायचं, म्हणजे तेल हे व्यवस्थित आपल्याला तयार असं मिळेल. आपण जो काढा तयार केला होता तो काढा आता तेलात मिक्स करून उकळत ठेवायचा आहे तेल, आणि याला ढवळत राहायचं आहे अधूनमधून, जोपर्यंत सगळा काढा या तेलाने आटत नाही आणि तेल हे या काढ्याच्या सर्व गुणधर्मांनी सिद्ध होत नाही. यात घातली आहे जास्वंदाची फुलं. हे पूर्ण उकळल्यानंतर आपलं तेल गाळून घ्यायचे. ते केशवर्धक असं उत्कृष्ट गुणधर्माने युक्त असं तेल तयार होईल. हे जे तुम्हाला दिसतंय हे आहे जास्वंदाचं फूल आणि कोरफडीचा गर. ही लेव्हल तुम्ही कमी झालेली बघू शकता, इथली इथपर्यंत, म्हणजे तो काढा जो होता तो पूर्ण या तेलामध्ये आता उतरलेला आहे त्याचा अर्क. आणि तब्बल साडेसात तास सीमवर अगदी लहान गॅसवर उकळत होतं हे तेल, तेव्हा हे तेल आता तयार झालेलं आहे. आता थंड झाल्यानंतर याला तीन वेळेस गाळून घ्यायचं आहे आणि त्याच्यानंतर आपण ते वापरू शकतो.